हॅलो मंडळी, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सर्वजण? I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर आज आहे गुरुवार, तर पहिला गुरुवार आहे, तर 11 गुरुवारचं व्रत करणार आहे मी. त्यामुळे छोटासा ब्लॉग जो आहे तो बनवलेला आहे. नक्की शेवटपर्यंत बघा आणि कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ मंडळी, तर स्वामींचा इथे छान असा अभिषेक करून घेत आहे. तर इथे दही आणि थोडंसं मध वगैरे लावून स्वामींना आंघोळ वगैरे घालते. तर हा आहे माझा पहिलाच गुरुवार, त्यामुळे पूजा वगैरे छान अशी करून घेणार आहे. तर स्वामींचा अभिषेक वगैरे घालते आता छान मध वगैरे लावून त्यांना, आणि साधी सिंपलच पूजा करणार आहे. एवढ्या काही गोष्टी मला स्वामी सेवेच्या माहिती नाही, त्यामुळे तुम्हाला जर माहिती असेल तर नक्की शेअर करा. तर इथे आंघोळ वगैरे होती तो. आणि हे व्रत कोणी कोणी केले, अध्याय कोणी कोणी वाचलेले आहे नक्की सांगा मैत्रिणींनो. तर इथे छान अशी आंघोळ वगैरे झाली स्वामींची, पाट वगैरे ठेवला आणि त्यावरती एक छोटासा पीस टाकला, कारण आज तर जे की देवाचं जे कापड राहतं ना ते नव्हतं माझ्याकडे, त्यामुळे पीसच मी हे केला कारण नवीनच होता. आणि छान स्वामींची आंघोळ झाली, आता मस्तपैकी त्यांना छान पुसून घेते आणि मस्त चौरंगावरती आता छान त्यांची पूजा वगैरे करून घेते. तर माझ्याकडे हा आहे छोटासा चौरंग आहे, खूप क्यूट आहे बरं का. तर इथं ठेवला मी आणि त्यावरती स्वामींची पूजा वगैरे मांडून घेतली. तर खरंच सांगते म्हणजे इतकं छान वाटतं ना, खरंच मनाला असं एक समाधान भेटतं, खरंच भारी वाटतं. तर इथं फुलं वगैरे ठेवून स्वामींची पूजा वगैरे करून घेतली आणि छोटीशी रांगोळ वगैरे काढते, कारण माझ्याकडं वाईट रांगोळी नव्हती, त्यामुळे म्हणलं चला जे आहे ती त्याच्यात तरी थोडीशी काढून घ्यावं म्हणून छोटे छोटे फुलं वगैरे काढले. एवढी काय रांगोळ मला जमत नाही बरं का मंडळी, <clears throat> जेवढी जमते तेवढी काढते. तर कलरची जी रांगोळी असते ना ते त्यानेच रांगोळी वगैरे काढली. आता सणवार पण चालू होणार आहे, तर नक्कीच आता मार्केटमध्ये गेले की रांगोळी वगैरे सर्व घेऊन यायचं आहे, सामान वगैरे पण आणायचं आहे. तर नक्कीच ध्यान करून वाईट रांगोळी जी आहे ना ते आणणार आहे, कारण काय होतं ना खूप दिवस झाले मार्केटमध्ये गेलं की लक्षातच राहत नाही काय आणायचं काय नाही, दुसऱ्याच वस्तू घेऊन चालतं. आपल्या महिलांचं बऱ्याच जणांचं असंच होतं. चला राहू द्या, माझी पूजा वगैरे झाली छान आणि खरंच खूप भारी वाटत होतं. त्यानंतर आपल्याला संकल्प करायचा असतो, जे की आपण कशासाठी पूजा करतोय, काय करतोय, स्वामींना आपल्या मनातलं जे काही आहे ते सांगायचं असतं. पूजा वगैरे करून घेतली आणि छान अशी मस्त पिवळ्या कलरची जी आहे ना साडी <laughs> वेअर केली मी. तर कशी वाटत आहे नक्की सांगा, कारण पिवळा कलर हा स्वामींना खूप आवडतो, त्यामुळे म्हणलं चला छान पिवळ्या कलरची साडी पण आहे माझ्याकडे, त्यामुळे छान अशी साडी घातली. तर बघा <laughs> कशी वाटते ते पण सांगा. आणि पूजा वगैरे आत्ताच करून घेतलेली आहे, आता स्वयंपाक करायचा आहे, कारण दादा येते लवकरच जेवायला, त्यामुळे दादा दुपारी घरी येत असतात जेवण करण्यासाठी. तर मस्त असा स्वयंपाक बनवते आणि तुमच्यासोबत पण शेअर करते. तर इथे बघा माझी छान अशी पूजा झालेली आहे, मी तुमच्यासोबत शेअर करते.
तर मस्त पूजा झाली, आरती झाली आणि स्वामींचं सारामृत जे आहे ना ते पण वाचलं मी आणि खरंच छान वाटायला लागलं. आणि बघू शकता अशी माझी साधी सिंपल पूजा जी आहे ना मांडणी मी केलेली आहे.
तर इथं मस्त अशी पूजा करून घेतली. रांगोळी थोडीशी इग्नोर करा, कारण व्हाईट कलरची रांगोळी नव्हती माझ्याकडे, त्यामुळे कलरची रांगोळी काढली छोटीशी.
तर याच्यामध्ये काय कमी आहे ते नक्कीच मला सांगा. आणि छोटीशी पूजा जी आहे ती <laughs> मस्त वाटते.
आणि ते पुस्तक वगैरे ठेवलं, स्वामींची मूर्ती वगैरे छान पूजा झालेली आहे.
याच्यामध्ये काय काय गोष्टी लागतात ते पण सांगत चला.
तर मला एवढं काही माहिती नाही
एवढं काही माहिती नाही स्वामींबद्दल मला, तर नक्की कमेंट करून सांगा की 11 गुरुवार करायचे आहे, व्रत करायचं आहे, त्यासाठी काय काय करावं लागतं काय काय नाही. माझ्या मित्रमंडळींनी आणि मैत्रिणींना तुम्ही पण सांगा तुम्हाला जर माहिती असेल तर. तर आता छान पूजा वगैरे करून घेतली, मला जशी जमली तशी मी केलेली आहे. तर आणखीन काही तुम्हाला माहिती असेल तर नक्की कमेंट करा आणि सांगा. चला तर छान अशी पूजा झाली आणि इतकं भारी वाटतंय ना, काय सांगू मंडळी. <laughs> मुलं गेलेली आहे शाळेमध्ये, तर मुलं वगैरे सकाळीच मुलांना शाळेत सोडून आले, कारण आज गुरुवार आहे आणि महिना अखेर पण आहे, त्यामुळे काय माहिती आता लवकर शाळा सुटते का नाही ते पण नाही माहिती. तर शक्यतो शाळा लवकरच सुटते महिन्या अखेरची. आज 31 तारीख आहे आणि उद्यापासून लागणार आहे ऑगस्ट महिना, <laughs> जे की आता श्रावण चालू झालेला आहे आणि आता पंचमी पण झाली, त्यामुळे सण वगैरे पण राहणार आहे. आता खूप सारे सण येणार आहे. तर मैत्रिणींनो, पंचमीचं काय काय केलं तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. झोके वगैरे खेळलात की नाही सर्वजण? <laughs> तर आमच्या इकडे तसं काही नसतं, झोके वगैरे नाही राहत जास्त इकडे. गावाकडे भरपूर झोके वगैरे खेळतात महिला छान छान असे, तर इकडे नाही तसं काही, सिटीमध्ये एवढं शक्यतो नसतंच काही. तर आमची पंचमी तर साधीच झाली, त्यामुळे ब्लॉग वगैरे काही केला नाही. मी बोलले होते पंचमीचा ब्लॉग नक्कीच शेअर करेन, पण नाही केला, कारण एवढं विशेष असं काही नव्हतं दाखवण्यासारखं, त्यामुळे <laughs> स्किप केला. त्यामुळे थोडंसं समजून घ्या. तर आता स्वयंपाक वगैरे करायचा आहे, बाकीचे सर्व जे कामं आहे ना ते आवरून घेतले आणि घरी इतकं छान वाटतंय आणि प्रसन्न वाटतंय ना, स्वामींची पूजा वगैरे झाली तर खूप भारी वाटतंय छान. <laughs> काय सांगू, इतकं प्रसन्न झालं आहे, जे की आपलं आजूबाजूचं वातावरण जे आहे ना ते खरंच छान होतं. स्वामींची पूजा वगैरे केली, अशी देवाची जरी साधी आपण पूजा वगैरे केली, रोजची पूजा केली, संध्याकाळी दिवा अगरबत्ती लावली तरी पण भारीच वाटतं. आणि आज उपवास आहे, <laughs> त्यामुळे म्हणलं चला छोटासा ब्लॉग जो आहे तो बनवूया. आणि तुम्हाला जर काही माहिती असेल 11 गुरुवार कसे करायचे कसे नाही त्याबद्दल नक्कीच सांगा मैत्रिणींनो. शक्यतो जास्त काही माहिती नाही, थोडंफार माहिती आहे तेवढं करते. आणि बघू संध्याकाळी जर मठामध्ये गेलं तर नक्कीच ह्या ब्लॉगमध्ये जर ॲड करेल, स्वामींच्या मठामध्ये जर गेलो आम्ही तर. चला तर आता स्वयंपाक वगैरे करून घेते.
तर स्वागत आहे माझ्या छोट्याशा किचनमध्ये, कारण <laughs> छोटंसं किचन आहे. चला तर मी आता स्वयंपाक करते. तर बनवणार आहे मस्त अशी दोडक्याची भाजी आणि चपाती बनवणार आहे. दोडक्याची भाजीची जी साधी सिंपल बनवणार आहे तर ती तुमच्यासोबत शेअर करते. तर तुम्ही कशी बनवतात ते पण नक्की सांगा. तर आज मी साधीच बनवणार आहे सिंपल, कारण उशीर झाला, लेट झाला, 12:30 वाजले. दादा येतात 1 वाजता जेवण्यासाठी, त्यामुळे पटकन अशी भाजी बनवते. तर इथं कढई ठेवली तापायला आणि छान असे शेंगदाणे खरपूस असे भाजून घेते आणि दोडक्याची भाजी बनवणार आहे. त्यामुळे छान अशा त्या सर्व ज्या शिरा असतात ना त्या काढून घ्यायच्या आणि कट करून घ्यायच्या. तर इथं माझे शेंगदाणे वगैरे भाजून झाले आणि त्यामध्ये थोडंसं लसूण घेतलं आणि शेंगदाण्याचा कूट आहे तो घेतला आणि थोडंसं लाल तिखट आणि थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि छान मिक्सरला आपण बारीक करून घेऊया. तर माझी साधी सिंपल अशी रेसिपी आहे आणि पटकन होते भाजी आणि खूप टेस्टी लागते. तर इकडे दोडका वगैरे पण चिरून घेतला आणि मसाले पण ग्राइंड करून घेतलेले आहे. आता छान आपण तेलामध्ये ते परतून घेऊया. तर कढई ठेवलेली आहे तापायला, त्यामध्ये थोडंसं तेल घालायचं आणि साधी जिरे मोहरीची जी फोडणी असते ना ती सिंपल अशी फोडणी द्यायची आणि आपण जो लसूण वगैरे सोलून घेतला होता तो कूटमध्ये छान असा बारीक करून घेतला आणि थोडीशी वरतून पेस्ट पण टाकायची, आणखीन टेस्टी आणि खूप चविष्ट अशी भाजी लागते. तर इथे मोहरी आणि थोडेसे जिरे वगैरे मी घालून घेतले, कारण व्हिडिओ थोडासा क्लॅरिटी थोडीशी डम झालेली आहे, क्लिअर असं दिसत नसेल पण मी शक्यतो सांगते. आणि त्यानंतर मग आपण छान अशी मोहरी जी तडतडली का एकदम अशी छान अशी तडतडून द्यायची, म्हणजे दाताखाली जर आली ना ते अशी कडवट लागते, नाही जर परतली छान तर, त्यामुळे छान तडतडू दिली. आणि त्यानंतर आपण जो मसाला तयार केलेला आहे तो तेलामध्ये घालायचा आणि एकदम मस्त छान असं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं, जेणेकरून एकदम टेस्टी भाजी होते. आणि ज्यांना कोणाला तरी वगैरे जास्त जर लागत असेल ना तर अशा पद्धतीची भाजी बनवून बघा तुम्ही, खूप मस्त लागते. तर छान असा मसाला जो छान तेल सुटेपर्यंत परतून घेते आणि मग त्यानंतर आपण जे दोडके वगैरे चिरलेले आहेत ना ते त्याच्यामध्ये टाकायचे. तर इथं मसाला जो आहे तो छान परतवतो, त्यावरती झाकण ठेवायचं थोडा वेळ. तर याच्यामध्ये घातलेले आहे आपले जे की रोजचे मसाले आपण वापरतो ते मसाले, लाल तिखट, थोडासा काळा मसाला आणि आपण जो घरगुती बनवलेला मसाला असतो ना तो मसाला. तर मी इथे कांदा लसूण मसाला जो आहे ना तो वापरत आहे. तुम्हाला जो आवडत असेल, जो घरगुती बनवलेला मसाला आहे ना तो त्याच्यामध्ये घालायचा आणि छान थोडंसं परतून घ्यायचं. तर इथे बघा तेल सुटलेलं आहे आणि आता त्याच्यामध्ये दोडके जे आपण चिरून घेतलेले होते दोडक्याचे बारीक बारीक फोडी केले होते, कारण तुम्ही थोड्याशा अशा वांग्यावानी पण करू शकता, मधून काप करून, तसे पण छान लागतील आणि अशी पण छान लागते. चला आता भाजी जी आहे ना तयार करून घेते आणि मग भेटते तुमच्यासोबत.
तर इथं थोडा वेळ वाफून दिला आणि त्यामध्ये आपण जो मसाला ग्राइंड केला होता मिक्सरच्या भांड्यामध्ये त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आणि म्हणजे मसाला पण वाया जाणार नाही आणि त्याच्यामध्ये तुम्हाला जेवढं हवं आहे तेवढं टाकून घ्यायचं. आणि जर तरी जास्त लागत असेल तुम्हाला तर थोडंसं कोमट पाणी करायचं आणि ते टाकायचं, म्हणजे भाजी आणखीन टेस्टी होते. चला तर इथं भाजी वगैरे शिजते तोपर्यंत चपात्या वगैरे करून घेते मी. तर स्वयंपाक करून घेतला आणि थोडा वेळ गॅलरीमध्ये आले तर बाहेरचं वातावरण बघितलं तर इतकं भारी वाटत होतं ना खरंच. आता वाटलं की लगेच पाऊस पडतो की काय, आभाळ एवढं आलेलं होतं ना, थोड्याच वेळात पाऊस सुरू होईल असं वाटलं. तर मस्त असं दही बनवलं होतं, घरीच बनवलं होतं आणि इतकं घट्ट झालं ना, खूपच खवले खवले इतकं भारी वाटत होतं. तर आता वाटत होतं असं घ्यावं ना असं खावं. तर चला दादांना ताट वगैरे तयार करून देतात, तर इथे तयार झालेलं आहे. दादा आलेले आहे जेवायला, आता जेवण बनवलं. चला त्यांनाच विचारू कसं झालं जेवण.
मस्त दोडक्याची भाजी, दही आहे, चटणी आहे, लोणचं आहे आणि गाजर आणि काकडी.
तर या तुम्ही पण छान मस्त असं.
तर तुम्ही पण.